सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. शॉर्ट बट स्वीट धर्मामध्ये आपण आज एक छोटीशी कथा ऐकणार आहे. भगवान विष्णू हे क्षीर क्षीरसमुद्रामध्ये छान पोळले होते, बाहेरून आले होते आत्ताच. त्यामुळे त्यांनी स्वतःच्या पादुका महाद्वारापाशी काढल्या आणि ते शेषनागाच्या शय्येवर पहुडण्यासाठी, झोपायसाठी गेले. आता साहजिक आहे, बालाजीची विष्णूंची मूर्ती पाहत असताना ते शेषशय्येवर पडलेले असताना, पहुडलेले असताना त्यांच्या एका हातामध्ये शंख असतो आणि दुसऱ्या हातामध्ये सुदर्शन असतं. आता ह्या दोघांचे एकमेकांसोबत बोलणं सुरू झालं. कोणाचं? शंखाचं आणि सुदर्शन चक्राचं. की बघ म्हणले, आपलं नशीब किती छान आहे. भगवान विष्णू झोपायला जरी जात असतील तरी त्यांच्या चतुर्भुज हातांपैकी दोन हातांमध्ये आपली जागा ही प्रचंड निश्चित असते. एका हातामध्ये शंख म्हणून मी आहे, तर दुसऱ्या हातामध्ये सुदर्शन म्हणून तू आहे. पण खरंच बघ बरं का, काही लोकांना ते दारावरच सोडून येतात. आता साहजिक आहे, या दोघांची कुत्सित वृत्ती, शंखाची आणि सुदर्शनाची ही कुत्सित वृत्ती पादुकांच्या प्रती चालू होती, कारण की भगवान पादुकांना महाद्वारातच ठेवून आले होते. असं एकमेकांना खूप छान टॉन्टिंग झालं. शंखाची आणि सुदर्शन युती होते आणि आपली तिथे पादुका बिचाऱ्या एकट्या पडल्या होत्या, वन साइडेड पार्टी. आणि पादुकांनाही थोडंसं वाईट वाटलं की हो बघा बरं का, हे दोघं जण किती नशीबवान असतील की त्यांना भगवंताचं सतत सान्निध्य लाभतंय, मला मात्र तेवढ्यापुरतंच वापरल्या जात आहे, बाहेर जाण्यापुरतं, कुठे फिरायला जाण्यापुरतं, आणि एरवी मला क्षीरसमुद्रात सुद्धा प्रवेश नाही. थोड्या वेळाने भगवान विष्णू शेषशय्येवरून उठलेत आणि त्यांच्या सगळं लक्षात आलं, अहो जगाला निर्माण करणारा, संपूर्ण विश्वाची वृत्ती, परिस्थिती ज्याच्या नाभीतून निर्माण झालेली आहे, त्याला सगळ्यांची नाड माहीतच असेल ना. नाभीतून निर्माण झालेलं जग, त्यामुळे आपल्या सगळ्यांची नाड त्याला माहित आहे, म्हणून आपण त्याला जगतपालक म्हणतो. भगवान विष्णू थोडक्यात हसले आणि पादुकांना म्हणले, का ग, काही झालंय का? तर पादुका म्हणली, देवा माझं नशीब थोडंसं कमी आहे का हो? भगवान विष्णू म्हणले, का? अहो नाही म्हणले, सदैव तुमच्या सोबत असणारे शंख आणि सुदर्शन चक्र हे नशीबान आहे, मला मात्र तुम्ही बाहेरच ठेवता, बाहेर काढून ठेवता. भगवान विष्णू म्हणले, अगं प्रत्येकाची जेव्हा पूजा होईल तेव्हा शंख आणि चक्र हे पूजले जातील. माझ्या प्रतीकांची जेव्हा पूजा होईल तेव्हा चक्र आणि शंख हे पूजले जातील. परंतु माझी प्राप्ती जर करायची असेल, मला सामीप करायचं असेल, मला सिद्ध करायचं असेल, मला प्राप्त करून जर घ्यायचं असेल तर त्याला मात्र तुझीच साथ ठेवावी लागेल. माझे हृदय ज्या ज्या भक्तांच्या नामाने भरलं जाईल त्या त्या भक्तांच्या हृदयामध्ये मी माझे चरण पादुकांच्या रूपानेच ठेवणार आहे ना. म्हणून लक्षात ठेवशील, कदाचित शंख आणि चक्र हे संपूर्ण जगामध्ये पूजनीय राहतील, परंतु माझी प्राप्ती करून घेण्यासाठी माझ्या मूर्ती अगोदर देखील का होईना, परंतु पादुकांची म्हणजे तुझीच पूजा होईल. आणि म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा बरं का, की कोण कुठल्या जागेवर आणि किती वेळ सान्निध्यात आहे याच्यावरून त्याचं पुण्य कळत नाही, त्याचं महत्त्व कळतं त्याच्या त्यागावरून. पादुका जरी भगवान विष्णूंच्या सोबत सतत राहत नव्हत्या, ते पुण्य मात्र शंख आणि चक्रालाच होतं, परंतु खरं महत्त्व जेवढं शंख आणि चक्राला नाही त्याच्यापेक्षा काही हजार पटींनी त्या पादुकांना आहे. यातून काय बोध घ्यायचा ते आपण आपल्याने ठरवायचं बरं का. तत्पर्यंत नाथजी गुरुजी बली करे, गुरु गोरखनाथजी बली करे. नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो. आदेश.